मम्मी.
भरीत बनवते.
कशाचं?
वांग्याचं.
बर, काय काय टाकले?
हे बघ, इकडं धर कॅमेरा. हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, तुम्ही भरीत खाल्लंय का हो कधी? तर खाल्लं असेल तर असं कधी खाल्लं नसेल. तर मी तुम्हाला हे सांगते मी कुठे खाल्लं होतं आणि ही रेसिपी मी कुठली फॉलो करते. तर मी ना जेव्हा माझं नवीन लग्न झालं होतं तेव्हा मी जळगावला राहायला होते आणि माझे मिस्टर ना इकडेच होते पुण्यालाच कामाला. तर तेव्हा ना काय असायचं तिकडं, छान असे तिकडचे लोकं ना गणपती वगैरे असलं का नाही तिथे महाप्रसाद असायचा बरं का. त्या महाप्रसादामध्ये ना दाल बट्टी, वांग्याचं भरीत, ती जाड अशी मिरची असते ना ती सुद्धा असायची तळलेली. तर तिथे महाप्रसादामध्ये ह्या सगळ्या गोष्टी भेटायच्या. आणि ना मेन म्हणजे काय असायचं माहिती आहे, तिकडे डालबट्टीवरती ना हे भेटायचं, काय म्हणतात ते आपलं साजूक तूप असं टाकून छान असं मस्त लागायचं बरं का. तर असं मी ह्या गोष्टी हे सांगते तुम्हाला की मी ह्या वांग्याच्या भरतामध्ये काय काय टाकले. तर अख्खे शेंगदाणे, लसूण, जिरे, मोहरी, कांदा, टोमॅटो, कांद्याची पात ह्या सर्व गोष्टी टाकल्या. छान अशा परतून घेतल्या. परतून घेतल्याच्या नंतर छान असं मस्त त्याला वांग्याचं स्मॅच केलेलं होतं ना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि फोडणीमध्ये थोडंसं कमी प्रमाणात टाकलं, कारण ना नंतरून काय होतं की हे जे आपण खातो ना तेव्हा मग फोडणीतल्या मिठाचं प्रमाण जास्तच लागतं. आणि हो, आणि सायलीचं असं म्हणणं आहे की सायलीच सगळं काम करते, मी काय करत नाही. आणि आमच्या दोघीच्या बोलण्यामध्ये पुढे गेलं आमचं भरीत थोडंसं चिटकलं खाली आणि त्यावरून सायलूचे पप्पा थोडेसे नाराजसुद्धा झाले बरं का. आणि छान असं मग नाराज झाले पण खाल्लं त्यांनी. तर इथे माझं छान असं रेडी झालेलं आहे. एवढं छान भरीत माझं ना थोडंसं चिकटलं आणि इकडे बाजूलाच कुकर लावलेलं होतं. आता मी छान अशी कोथिंबीर वगैरे एकदम हिरवं हिरवं छान वाटते ना, अगदीच भरीत खाल्ल्यासारखं नाही पण थोडीशी पात वगैरे त्याची टेस्ट असलेलं ते जरा वेगळंच लागतं ना. तर कसं वाटली माझी भरताची रेसिपी ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा पुढे माझी रेसिपी आणि सायली माझ्याशी कसा वाद घालतीये ते सुद्धा बघा. तर बघा पुढे.
ते ना
एकदम भारी.
इतक्या दिवसात
एका चष्मीस मुलीसोबत राहून भारीच वाटतंय.
ते नाही तसं. इतक्या दिवसांनी तू भांडे घासायलीस.
हा, रोज कोण घासते? आपल्या घरात काय बाई नाहीये.
मी घासते रोज.
हा, काय पण तर बघितलं मंडळी, सायलीचं म्हणणं असं आहे की सगळं काम सायली करते आणि मी काहीच करत नाही आहे. तर सायलीसुद्धा ह्या पिल्ल्यांसारखी आगाव आहे, मांजरीच्या पिल्ल्यांसारखी. तर मांजरीचे पिल्लेसुद्धा खूप आगाव आहेत. ह्यांनी सगळी माझ्या झाडांची वाट लावलेली आहे. ती एकच मांजर यायची पहिले, परत तिचे पिल्ले झाले, मग ती पिल्ल्यांनासुद्धा घेऊन यायला लागली आमच्या घरी. तर येते तर येते आणि सगळं सगळं वाटबीट लावून टाकून जाते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.